संभाजी ब्रिगेड नेत्यावर हल्ल्याचा निषेध. शहरातील सामाजिक संघटनांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे नेते प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर 13 जुलै रोजी करण्यात आलेल्या शाईफेक प्राणघातक हल्ल्याचा निषेध करत शहरातील सामाजिक संघटनांनी दिनांक 16 जुलै रोजी दुपारी 1 वाजता जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. मराठा सेवा संघाच्या नेतृत्वाखाली दिलेल्या निवेदनात हल्लेखोरांवर संघटित गुन्हेगारीची कलम लावून कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. संभाजी ब्रिगेडच्या 28 वर्षांच्या सामाजिक कार्याचा उल्लेख करत हा हल्ला लोकशाही मूल्यांवर आघात असल्याचे निवेदनात म्हटले आहे.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
संभाजी ब्रिगेडचे आमचे मार्गदर्शक नेते गायकवाड साहेब यांच्यावर जो काही भ्याड हल्ला करण्यात आला व त्यांना शाई लावण्यात येऊन बहुजन विचार दाबण्याचा जो काही प्रयत्न महाराष्ट्रामध्ये होत आहे, त्याचा मराठा सेवा संघ व इतर सामाजिक संस्था संघटनेच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्या संबंधित आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदन दिलेले आहे. ज्यांनी हे कृत्य केलेले आहे त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही जनआंदोलन पेटवू.